Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या सांगण्यावरून आरोपींनी जर पत्रकारावरती ब्लॅकमेलिंगचा गुन्हा दाखल केला असता तर इंदापूर तालुक्यातील दुसरा पत्रकार पुन्हा खोट्या गुन्ह्यात जेलमध्ये सडला असता. इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आरोपींना म्हणतात, तू त्या पत्रकारावर पोलीस स्टेशनला ये व ब्लॅकमेलिंगचा गुन्हा दाखल कर. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्याच्या सुमारास वनगळी हद्दीत गलांडवाडी इंदापूर येथील माने पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी थांबलो असता पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी मला रुग्णवाहिकेमध्ये तलवारी असल्याचे सांगितले. मी त्याचे व्हिडिओ चित्रीकरण करण्याचा प्रयत्न करत असताना संबंधित रुग्णवाहिकेच्या चालकाकडून मला धक्काबुक्की करून अंगावरती गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. सदरील घटना इंदापूर पोलीस स्टेशनला कळवण्यात आल्यानंतर इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे पत्रकार अतुल सोनकांबळे यांच्या मोबाईल फोनवरून काय म्हणतात ते खूप धक्कादायक आहे. पत्रकार अतुल सोनकांबळे सांगत आहेत, साहेब, या तीन पैकी दोन रुग्णवाहिकेत तलवारी आहेत व त्या रुग्णवाहिकेचे ड्रायव्हर माझ्यासोबत भांडण करत आहेत आणि ते पिलेले आहेत. यावर इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्याकडून त्या रुग्णवाहिका ड्रायव्हरला तात्काळ ताब्यात घेऊन तलवारी घेऊन फरार झालेले रुग्णवाहिकेस ताब्यात घेण्यात अपेक्षित होते. परंतु इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे म्हणतात की तो तुला त्रास देत आहे का, तू पोलीस स्टेशनला ये व त्याच्या विरोधात ब्लॅकमेल करत आहे म्हणून तक्रार दे. एखादा पत्रकार जर पोलिसांना माहिती देत असेल तर त्या पत्रकारांचे कौतुक करणे अपेक्षित होते, परंतु पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आरोपींना सांगत आहेत, तू पोलीस स्टेशनला ये व ब्लॅकमेलिंगची तक्रार दाखल कर. तो ड्रायव्हर म्हणतोय, साहेब मला तक्रार वगैरे द्यायची नाही. या सर्व रेकॉर्डिंगवरून आता अशी शंका येत आहे की या अगोदर पत्रकारांवरती जे गुन्हे दाखल झाले आहेत ते सर्व समोरच्या व्यक्तीला प्रोत्साहन देऊन बोगस गुन्हे दाखल करण्यात आलेले असावेत. तीनपैकी दोन रुग्णवाहिकेमधून तलवारी लंपास करण्यात आल्या, त्याच कोकणे यांच्या सहकार्यानेच लंपास झाल्या का? इंदापूर पोलीस स्टेशनकडून कलम एकशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी अंतर्गत कारवाई करून मद्यपान करून वाहन चालवणे व सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणे असा गुन्हा दाखल झाला आहे. मात्र दोन्ही रुग्णवाहिका ड्रायव्हर पोलिसांसोबत हुज्जत घालत धक्काबुक्की करतात तरी सुद्धा शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून पोलीस गुन्हा दाखल करत नाहीत असे का? सदरील प्रकरणामध्ये मला सहसाक्षीदार करून संबंधित वाहन चालकावरती भारतीय सशस्त्र कायदा एकोणवीसशे एकोणसाठ मधील कलम पंचवीस आणि तीन पंचवीस अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून तपास करणे अपेक्षित होते, पण तसं मात्र झालं नाही. याचा अर्थ काय?
पोलिसांनी प्रकरणाची दखल घेऊन तात्काळ चक्रे फिरवली असता तर शस्त्रासह तिसरी रुग्णवाहिका देखील सापडली असते, परंतु चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा प्रकार पोलिस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या रेकॉर्डिंगवरून स्पष्ट होत आहे. पोलिस निरीक्षक सूर्यकांत कोकणे रुग्णवाहिका ड्रायव्हरला ब्लॅकमेलिंगचा गुन्हा दाखल करण्यासाठी का सांगत आहेत याची काही कारणे पुढील प्रमाणे. गेल्या काही दिवसांपासून पोलीस स्टेशनच्या वाळू संदर्भात, अवैध धंदे, गुटखा दारू संदर्भात न्यूज मी दैनिक यश सिद्धी न्यूजपेपर व विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलवर प्रकाशित केले आहेत. इंदापूर तालुक्यातील चाललेल्या अवैध धंद्यांना आळा बसला पाहिजे म्हणून मी वेळोवेळी पोलिसांच्या चुका दाखवल्याबद्दल त्यांच्या मनात माझ्याविषयी राग असू शकतो. या अगोदर देखील मी पोलिसांच्या चांगल्या कामगिरीच्या न्यूज प्रकाशित केल्या आहेत, परंतु मी इंदापूर तालुक्यातील अवैध धंदे व चुकीच्या घटना घडल्या तर त्या दाखवायच्याच नाहीत का? ऐकूयात पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे, पत्रकार अतुल सोनकांबळे व रुग्णवाहिका ड्रायव्हर यांच्यात झालेला मोबाईल फोन रेकॉर्डिंगचा संवाद.
याचं नाव नाही त्याचं नाव. साहेब नमस्कार.
नमस्कार, पत्रकार सोनकांबळे बोलतोय.
हां बोला.
माने पेट्रोल समोर, हॅलो, गलांडवाडी पाटीवरती माने पेट्रोल पंपाच्या समोर आता तीन ॲम्ब्युलन्स थांबलेल्या होत्या आणि तीन ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी आहेत साहेब.
काय झालंय? हम्म. ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी आहे?
हो.
आणि कुठे गेल्या त्या ॲम्ब्युलन्स?
आता एक ॲम्ब्युलन्स इथं थांबलेली आहे, एक ॲम्ब्युलन्स थांबली आहे, दोन ॲम्ब्युलन्स पुढे गेले तर एस बी पाटीलच्या पुढे. आणि हा आणि दुसरा जो व्यक्ती आहे, ऐका ना सर, दुसरा जो व्यक्ती आहे तो मला दमदाटी करतोय.
तलवारी ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी? हां
तुम्ही माझ्या फोन फोन कशासाठी केला, तुम्ही काय तलवारीचे फोटो काढले?
साठी काय नाही, मी एका शब्दात काय तसलं काय बोलत नाही. माझ्याकडे व्हिडिओ आहे.
व्हिडिओ घे ना तू बिनधास्त घे. ऐका ना सर, इथं थांबलाय तू, त्याला बोला बोला जरा
आम्ही पण त्याच फील्डमध्ये काम करतोय.
बोला, ते ड्रायव्हर आहे तो.
द्या द्या द्या.
हा द्या द्या. कोण आहे साहेब, कुठले? हॅलो,
हॅलो, तलवारी तलवारी कसल्या आहे तुमच्या तलवारी?
बोला की. कुठल्या तलवारी आहेत?
आहेत ना आहेत
येऊन चेक
तल
की हो
करा माझी, येऊन चेक करा माझी गाडी. तलवारीचा काय विषय?
तलवारी नाही का? मग काय काय प्रॉब्लेम आहे?
हा, तुमचा पत्र तुमचा तुमचा पत्रकार म्हणतो मी दमदाटी केली आहे.
हे पत्रकार काय म्हणतात तलवारी?
कुठला पत्र, कुठल्या प्रेसचा प्र हा मग
अरे माझा पत्रकार कोणी नाही, माझा नाही कोणी पत्रकार. काय तुमच्या गाडीमध्ये आहे काय?
मग मी पण फोन करतो ना तिकडे, जिकडे आहे तिकडे. माझ्या गाडी तुम्ही येऊन चेक करा ना, कुठला पत्रकार आहे काय आहे.
अरे पुढचं बोल नको रे, मी पी I Suryakant Kokane बोलतोय. मला सांग काय प्रॉब्लेम होता दोघाचा?
अहो सर,
काय झालाय प्रॉब्लेम तुमचा?
माझा काही प्रॉब्लेम नाही आहे. हा माणूस लांबणी बघून व्हिडिओ काढतोय इथं गाड्या इथं.
म्हणजे लबाड लबाड धंदे करतोय का हा?
हा मग मग
तक्रार द्या तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि तक्रार द्या त्याची.
मी नाही देत तक्रार. तुम्ही गाडीवर काय केस करायची करा.
सर दोन मिनटं ऐका ना सर.
अरे तुला ब्लॅकमेल करतो तर तक्रार दे ना.
सर दोन मिनटं ऐका ना सर,
झाली हा.
हा हा बोला बोला.
मी पत्रकार बोलतोय.
हां
ब्लॅकमेलिंगचा काहीच विषय नाही. तिघजण ते ड्रायव्हर थांबले होते, हातामध्ये तलवार घेऊन एकमेकांना ते इशारे वगैरे करत होते. इथं पेट्रोल पंपावरती सर्व पेट्रोलचे कर्मचारी आहेत, त्यांनी पण पाहिलेलं आहे.
हां हं.
तुम्ही येऊन इथं चौकशी करू शकता साहेब.
कुठं? गलांडवाडी फाट्यावर का?
गलांडवाडी पाटी अ, माने पेट्रोल पंपाच्या समोर अजून एक ॲम्ब्युलन्स थांबलेली आहे. दोन ॲम्ब्युलन्स फरार झालेले आहेत.
पाठवतो तुमचा गाडी पाठवतो गलांडवाडी फाट्यावर.
हा मी
ह्याला याला सोडू नका तुम्ही, याला थांबून ठेवा.
ऐका, मी मी दम मी दमदाटी नाही करत.
हा तो मला दमदाटी करतोय, व्हिडिओ कशासाठी काढला?
याला थांबून ठेवा, मी पोलीस पाठवतो तिथे.
मी दमदाटी काही करत नाहीये. मी तुम्हाला चांगलंच बोलतो.
ओके ओके मी येते, त्या ॲम्ब्युलन्सचा फोटो काढतो मी.
पाठवतो, पोलीस पाठवतो मी तिथं. ऐक ना, गलांडवाडी फाट्यावर माने पंप आहे ना, त्याच्याकडे एक ॲम्ब्युलन्स आहे, गलांडवाडी पंप आहे, ताबडतोब पाठव तिथे.
हां हां माने पेट्रोल पंपाजवळ.
नाही तुमच्या गाडी
पाठव लगेच पाठव.
तू बोलू नको रे भाऊ. ए
म्हणलं ऐका ताई.
पोलीस पाठवतोय, पोलीस येत आहेत तिकडं, येत आहेत पोलीस, पोलीस येत आहेत.
चालतं चालतं चालतं, पाठवा पाठवा.
बघतो.
काय करता तुम्ही? काय करता?
फाट्यावर माने.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.